अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी महत्त्वाची घोषणा झाली आहे. महापौर पदासाठी ओबीसी महिला आरक्षण जाहीर करण्यात आले असून यामुळे येणारा महापौर हा महिला आणि ओबीसी समाजातूनच असणार हे स्पष्ट झाले आहे. महापालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 27 नगरसेवक तर भाजपाचे 25 नगरसेवक निवडून आले आहेत. संख्याबळ पाहता राष्ट्रवादीकडे बहुमताची आघाडी आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचाच महापौर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र निवडणुकीच्या काळात भाजप आणि राष्ट्रवादीची युती असल्याचे सत्ताकारण अधिकच रंगतदार बनले आहे. महापौर पदाचा निर्णय परस्पर चर्चेतून घेतला जाणार असून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्याशी चर्चा करूनच अंतिम उमेदवार ठरवला जाईल, असे वक्तव्य नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. यामुळे अहिल्यानगरच्या महापालिकेत महापौर पदावर भाजप की राष्ट्रवादी याबाबतची उत्सुकता अधिकच वाढली आहे.
निश्चित आत्ताच आपल्या पत्रकार महोदयांकडून ही माहिती आमच्या सर्वांपर्यंत समोर आलेली आहे की महापौर पदाची जवळपास आज सर्व 29 महानगरपालिकांची आरक्षणाची सोडत ही आज निघणार होती मंत्रालयामध्ये आणि ती सोडत आता जाहीर झाली असं आपल्याकडून सर्वांकडून समजलेलं आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेकरता हे इतर मागास प्रवर्ग महिला याकरता हे आरक्षण आज जाहीर झालेले आहे. म्हणून आता या बाबतीमध्ये जसं आम्ही युती म्हणून लढलेलो होतो, राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, आता एकत्रित बैठक होऊन याच्यामध्ये निर्णय घेतला जाईल की महापौर कोणाचा होणार हे ठरवलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग महापौर कोणता होईल त्याच्यातनं हे देखील पुढे आता ठरणार आहे. मग अद्याप कुठल्याही प्रकारे अजून चर्चा झालेली नाही. त्यामुळे पालकमंत्री साहेब असतील किंवा सुविधा असतील किंवा राष्ट्रवादीचे आमचे नेते मंडळी असतील, या सर्वांची चर्चा करूनच पुढचा निर्णय घेतला जाईल.
युतीमध्ये राष्ट्रवादी मोठा पक्ष आहे, तसं मग तुमचं पहिले क्लेम राहील का?
नाही, शेवटी समन्वय हा महत्वाचा आहे, कारण की आम्ही सुरुवातीपासूनच अगदी निवडणूक सुरुवातीला सुरू होण्याच्या अगोदरच या समन्वय राखण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्याचं फलित देखील आपल्याला पाहायला मिळालं. तशाच प्रकारचा समन्वय हा यामध्ये देखील राखला जाईल. आता प्रत्येकाला इच्छा असते की कुठेतरी आपल्याला मिळालं पाहिजे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे इच्छुक असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक असतील, या सर्वांमध्येच आता कुठेतरी इच्छा असतीच आणि त्यामुळे त्या प्रकारे आता पुढचा निर्णय देखील घेण्याकरता आम्ही एकत्रित बैठक करून तो निर्णय घेतला जाईल.